वंदनीय बाळासाहेब ठाकरे व मातोश्री आणि पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे, माननीय आदित्य ठाकरे यांचा निष्ठावंत मावळा माननीय पुरुषोत्तम बर्डे साहेब यांना वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा. शुभेच्छुक निष्ठावंत शिवसैनिक निरंजन बोद्दुल. महर्षी भावनाऋषी पद्मशाली ट्रस्टच्या वतीने महर्षी भावनाऋषी जन्मोत्सव कार्यक्रम शुक्रवार दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी बोल्ली मंगल कार्यालय, अशोक चौक येथे संपन्न होणार आहे. त्यानिमित्त पालखी व रथ मिरवणुकीचे आयोजन केलेले आहे. तरी याचा सर्व भक्तगणांनी लाभ घेण्याचे आवाहन ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. शुक्रवार दोन मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता श्री गणेश महाअभिषेक पूजा, नंतर महर्षी भावनाऋषी भगवान जन्मोत्सवानंतर महाअभिषेक, सकाळी आठ वाजता यज्ञ व पूर्णाहुती व प्रसाद वाटप, तसेच दुपारी बारा वाजता महाप्रसाद, सायंकाळी पाच वाजता भगवान महर्षी भावना ऋषींचे पालखी व रथ मिरवणूक प्रारंभ होणार आहे आणि रात्री नऊ वाजता महर्षी भावना ऋषी रथ मिरवणूक विसर्जन व महाआरती होणार आहे. तरी यावेळी बहुसंख्य भक्तगणांनी उपस्थित राहण्याचे आवाहन विश्वस्त मंडळ अध्यक्ष श्री राजेशम बुमया येमुल, उपाध्यक्ष शरद बोल्ली, सेक्रेटरी राजेशम बोल्ली, जॉईंट सेक्रेटरी अंबादास दासरी, खजिनदार लक्ष्मीनारायण कमटम, विश्वस्त नारायण काळपगार, विश्वस्त राजाराम मामड्याल, सुरेश एधूर, कृष्णहरी वडनाल, सत्यनारायण गड्ढम, आनंद शेगूर यांनी केले आहे. या धार्मिक कार्यक्रमास लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक महर्षी भावना ऋषी युवक संघटना सोलापूर, संस्थापक अध्यक्ष निरंजन बुद्धुल.